तन्वी❤अर्जुन लव्ह स्टोरीचे 9 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग वाचण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि ही कथा पहिल्यापासून वाचावी. सकाळी सकाळी अर्जुनने त्याचा मोबाईल पाहिला आणि त्यावर त्याला तन्वी आणि कुणालचे फोटो दिसले. दोघेही फोटोत खूप खुश दिसत होते. त्यानं त्याचा उजवा हात तिच्या खांद्यावर टाकला होता आणि तिने तिच्या डाव्या हाताने त्याच्या कमरेत मिठी मारली होती. ती त्याला केक भरवत होती आणि त्यानं त्याचा उष्टा केक तिला भरवला होता. कुणाल नाव आहे तर त्याचं. अर्जुनला आता त्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता आणि नावही कळलं होतं त्याचं, कुणाल. आणि अर्जुन पुन्हा रागाने लालबुंद झाला होता. मीडियावाल्यांनी नेमका तोच फोटो न्यूजपेपरमध्ये छापला होता आणि ती आता अर्जुनची बायको आहे हे सगळ्यांना माहीत होतं, कारण त्यांच्या अशा विचित्र अटीच्या लग्नाची चर्चा आठवडाभर तरी सगळीकडे चालली होती. आणि ही आता अर्जुनबरोबर दिसण्याऐवजी कुणालबरोबर जास्त दिसत होती. मग चर्चा तर होणारच, त्याही अगदी तेल मीठ लावून उलटसुलट. म्हणे अर्जुनच्या रागीट स्वभावामुळे तन्वी आता त्याच्याजवळ राहत नाही, दोघांचा घटस्फोट होणार आहे लवकरच, अशा आणि अजून काय काय बातम्या येत होत्या. या मीडियावाल्यांना बोलून काही उपयोग नाही, कारण त्यांच्या प्रसिद्धीसाठी ते काहीही करतील, कोणाचाही आणि कसाही वापर करून घेतील ते. त्यामुळे न्यूजकडे जास्त लक्ष देत नाहीत ही हाय प्रोफाईल माणसं. पण तरीसुद्धा हिला तरी कळायला नको का? साधी शिंक जरी आली तरी बातमी होते हल्ली. आणि ही अशी खुलेआम कुणालच्या गळ्यात गळा घालून फिरते आहे. त्याच्या बर्थडेला गेली, पण माझी बर्थडे तारीख माहीत आहे का तिला? आणि त्याची हिंमत कशी झाली तिला हात लावायची? ती फक्त माझी आहे. आता बास झालं. ज्या हाताने त्याने तिला स्पर्श केला आहे तो हात आता जागेवर राहणार नाही. मुळापासून उपटून टाकणार तो हात मी आता, असं म्हणून अर्जुनने हातातील चहाचा कप रागाने फेकून दिला आणि भिंतीवर बुक्क्या मारल्या. परत गेलो की आधी या कुणालचा बंदोबस्त करावा लागेल, म्हणजे पुन्हा तो तिला हात लावायची हिंमत करणार नाही. त्याचं असेल अगोदर प्रेम, पण आता ती माझी बायको आहे आणि तिला माझ्याशिवाय इतर कोणी हात लावलेला मला चालणार नाही. आणि इतक्यात तिचा फोन आला. Sweet wife. आणि त्याला तिचाही प्रचंड राग आला. पण आता त्यानं शांत राहण्याचं ठरवलं होतं, कारण कुणालच्या रागापायी त्यानं तिला आधीच खूप त्रास दिला होता. अगदी रक्तबंबाळ केलं होतं तिला आणि स्वतःलाही. हातापेक्षाही तिच्या मनाला किती यातना दिल्या होत्या त्यानं. नवरा बायकोचं नाजूक सुंदर हळवं प्रेमाचं नातं सुरू होण्याआधीच असा त्याच्या रागाचा अनुभव तिला येत होता. शरीराची जखम भरून येईलही, पण मनाच्या जखमेचं काय?
ती मनाची जखम मात्र आयुष्यभर भरून न येणारी असते कधीच. आणि मला तिला पुन्हा अशा जखमा नाही द्यायच्या. या विचारात फोन वाजून वाजून बंद झाला.
तिचं नक्की काय चाललं आहे हे त्याला समजत नव्हतं. एकीकडे माझी काळजीही करते, पण प्रेम करते की नाही काय माहीत. कारण तिचं कुणालवर प्रेम आहे ना. म्हणूनच मी इतका चिडलो तरी तिला फरक पडला नाही. पुन्हा त्याच्या बर्थडेला गेलीच, तेही मी नसताना. मग काय उपयोग मी तिच्याशी लग्न केलं याचं? जर तिच्या मनात अजूनही दुसराच कोणी असेल तर? पण तो तिच्या मनातून जात का नाही? त्या दोघांमध्ये तसं तर काही नसेल ना लग्नाच्या आधी? म्हणूनच ती त्याला विसरू शकत नसेल कदाचित. ते दोघे शरीराने तर एकत्र. नाही नाही, हा मी काय विचार करतोय? ती तशी मला वाटत नाही. तिनं जर आधीच एखाद्या पुरुषाचा अनुभव घेतला असता तर माझ्या स्पर्शाने ती इतकी उत्तेजित झाली नसती. मी तिच्याजवळ गेलो की तिचे गाल लाजून किती लाल होतात आणि तिच्या नजरेत किती लज्जा उतरते. हे सगळं एखाद्या मुलीच्या बाबतीत तेव्हाच घडतं जेव्हा ती पहिल्यांदाच एखाद्या पुरुषाच्या शरीराने खूप खूप जवळ असते. आणि त्या दिवशी ती अंघोळ करून आली. अगदी आमच्या पहिल्या रात्रीसुद्धा मी तिला नुसतं एक बोट लावलं तरी ती किती मोहरली होती, शहारली होती. म्हणजे तिचं शरीर पहिल्यांदाच हा पुरुष स्पर्शाचा अनुभव घेत आहे. आणि मी तिला स्पर्श केला, तिला किस केला, तेव्हा मला तिच्या शरीराचा नवा कोरा सुगंध आला होता. तो मला जाणवला. किती बेधुंद करणारा सुगंध होता तो. मी आता तो सुगंध कधीच विसरू शकत नाही, कारण तो माझा पहिला अनुभव आहे. तशीच तीही त्याला विसरू शकत नसेल कदाचित, कारण ते तिचं पहिलं प्रेम आहे ना. मग मी जा त्याच्याकडे म्हटलं तरी ती का नाही गेली? आणि मी तरी कुठं तिला मनापासून जा म्हणत होतो. आणि ती लाख जाईल, पण मी तिला जाऊ देईल तर ना. अशी कशी जाईल? आता नाही मी तिला जाऊ देणार. आणि गेलीस तर असेल तिथून परत आणेन मी, असा तो त्याच्याच मनात विचार करत बसला होता. तो परवा पुन्हा भारतात येणार होता आणि मग त्यानेच परत तिला फोन केला. तिनं लगेचच उचलला आणि त्याने फक्त कानाला लावून गप्प बसून राहिला. मग तिनेच सुरुवात केली आणि हळूच विचारलं, कसा आहेस? तिचा आवाज ऐकून त्याला छान वाटलं. त्याचा राग फुंकर घातल्यासारखा उडून गेला. मी छान आहे, आणि तू? मी पण छान आहे. आणि हात कसा आहे? त्यानं पुन्हा अपराधासारखं विचारलं. तिचा हात आता बरा झाला होता. त्याच्या बोटांच्या खुणाही गेल्या होत्या, पण त्याच्या मनातून मात्र ते जात नव्हतं. घाव तिला झाला होता, पण जखम मात्र त्याच्या मनावर झाली होती. आणि ती म्हणाली, नाही, आता नाही दुखत आणि जखम बरी झाली आहे, नको काळजी करू.
तू तुझी काळजी घे. आता दोघंही गप्प झाले. नॉर्मल नवरा बायको असते तर दिवस पुरला नसता त्यांना बोलायला, पण इथे तर नुसती फॉर्मॅलिटी चालली होती.
त्याला अपेक्षा होती की तिनं आतुरतेने विचारावं की तू कधी येणार आहेस, मी तुझी वाट बघत आहे, मला तुझी आठवण येते आहे. त्याला कशी म्हणत होती त्या दिवशी की तू लवकर ये, मला तुझी आठवण येते, असं तो मनात म्हणत होता. तू जर अशी म्हणाली तर आत्ताच्या आत्ताच पुढच्या फ्लाईटने तो भारतात आला असता. पण ती असं काहीही म्हणत नव्हती आणि मनात मात्र म्हणत होती, कधी येशील परत, मला तुझी खूप आठवण येते आहे, मी आता नाही राहू शकत तुझ्याशिवाय, मी तुझी खूप आतुरतेने वाट बघत आहे. आणि तिनं कॅलेंडर पाहिलं. तो परवा येईल, कारण 8 दिवस तो तिथे राहणार होता. आणि ती गुड नाईट म्हणाली आणि तो गालातच थोडा मंद हसत मनात म्हणाला, इथे तर दिवस आहे. तिने त्याला हसताना खरंच कधीच पाहिलं नव्हतं. नेहमी कुणाल म्हणतो तसा अँग्री यंग मॅन होता तो, पण चेहरा इस्त्री केल्यासारखा कडक नव्हता काही. तो रागातच खूप हँडसम दिसतो. उलट आयुष्यभर नाही हसला तरी चालेल मला तो. किती गोड गोड दिसतो तो या लुकमध्ये, अशी ती मनात म्हणाली. आणि तोही तिला गुड नाईट स्वीट वाईफ असं हळूच म्हणाला. काय? तिनं आश्चर्यानं परत विचारलं. मग स्वीट ड्रीम्स असं तो म्हणाला आणि फोन ठेवून दिला. नाही नाही, स्वीट वाईफ, मी हेच ऐकलं, नक्की हेच म्हणाला तो, स्वीट वाईफ. आणि ती पुन्हा लाजायला लागली. त्याच्या भिंतीवर लावलेल्या अँग्री डॅशिंग लुकमधील फोटोकडे पाहून म्हणाली, I love you sweet husband, आणि लाजली. त्याची उशी छातीशी गठ्ठ मिठीत पकडली. त्याचं ब्लँकेट अंगावर घेतलं आणि त्याच्याच जागेवर झोपली. आणि त्याला डोळ्यात साठवून त्याची स्वप्न बघतच तिने अलगद डोळे मिटून घेतले आणि मनात गाणं गुणगुणत होती. मुझे एक पल चैन न आए, मुझे एक पल चैन न आए, सजना तेरे बिना, सजना तेरे बिना, मेरी जान निकलती जाए, मेरी जान निकलती जाए, सजना तेरे बिना, सजना तेरे बिना.